चंदगड तालुक्यातील एकशे सहा बाल लाभार्थ्यांची कागदपत्र पडताळणी आज पूर्ण. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पुढाकारामुळे पालकांची गैरसोय टळली. वेळ आणि खर्च वाचल्याने लाभार्थी पालकांमधून समाधान व्यक्त.
चंदगड तालुक्यातील बालसंगोपन योजनेच्या एकशे सहा लाभार्थ्यांच्या कागदपत्र पडताळणीसाठी जिल्हा परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाने कोल्हापूर इथं बोलावलं होतं. यामुळे लाभार्थी आणि पालक मिळून सुमारे दोनशे बारा जणांना कोल्हापूरपर्यंत प्रवास करावा लागणार होता. ही प्रक्रिया खर्चिक आणि त्रासदायक ठरणार असल्याचं लक्षात घेता आमदार शिवाजीराव पाटील यांनी त्वरित हस्तक्षेप केला. आमदार पाटील यांनी प्रशासनाला स्पष्ट विचारलं की लाभार्थ्यांना कोल्हापूरला बोलवण्याऐवजी अधिकारी चंदगडला का येऊ शकत नाहीत? त्यांनी अधिकाऱ्यांना चंदगड इथंच पडताळणी करण्याची सूचना दिली. त्यानंतर गुरुवारी कोल्हापुरातील नियोजित पडताळणी रद्द करून आज शुक्रवार नऊ मे रोजी चंदगड पंचायत समिती कार्यालयात ही प्रक्रिया पार पडली. बालसंगोपन योजनेअंतर्गत एकल पालक असलेल्या बालकांसाठी दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांचे आर्थिक सहाय्य दिलं जातं. सहा महिन्यांपूर्वी आमदार पाटील यांनी योजनेच्या लाभार्थ्यांची यादी प्रशासनाकडे दिली होती, मात्र त्यावर दुर्लक्ष झालं. विधानसभेत चर्चा घडवण्याचा इशारा दिल्यावर प्रशासनाकडून हालचाली सुरू झाल्या. चंदगड तालुका कोल्हापूरपासून सुमारे एकशे पन्नास किलोमीटरवर आहे आणि काही दुर्गम भागातील लाभार्थ्यांसाठी हे अंतर आणखी मोठं आहे. त्यामुळे चंदगडमध्येच पडताळणी घेण्यात आल्यानं लाभार्थी आणि पालकांचा वेळ, प्रवास खर्च वाचला. या प्रक्रियेसाठी भारती जाधव आणि अनिल शिवणगेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. ही समन्वयित कार्यवाही यशस्वी ठरल्यानं पालक आणि लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केलं असून आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पुढाकाराचं कौतुक होत आहे.